राजेगावच्या एका छोट्याशा शेतकरी कुटुंबात जन्म. लहानपणापासून दुष्काळ, उपासमार आणि संघर्षानं भरलेलं आयुष्य. कधी रस्त्यावर खडी फोडणारा, कधी भाजी विकणारा, कधी वेटर, कधी गवंडी काम करणारा, तर कधी पेंटिंग काम करणारा. पण हाच माणूस पुढे महाराष्ट्राच्या राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करतो. मराठा महासंघाचा लढवय्या कार्यकर्ता, 5 वेळा विधान परिषदेवर पोहोचणारा नेता आणि मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर आघाडीवर उभा राहणारा लढवय्या. हा प्रवास आहे स्वर्गीय विनायकराव मेटे यांचा, ज्यांच्या आयुष्यातील प्रत्येक पान संघर्षाचं आणि प्रत्येक पाऊल समाजासाठी लढण्याचं होतं. आणि तरीही 14 ऑगस्टच्या त्या पहाटे नियतीने त्यांचं आयुष्य अचानक थांबवलं आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला अचानक पोरकं झाल्यागत वाटायला लागलं. कसा होता या नेत्याचा शून्यातून विश्व निर्माण करण्याचा प्रवास, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. केज तालुक्यातील अगदी छोट्याशा राजेगाव गावात विनायकराव मेटेंचा जन्म झाला. आई वडील स्वतःच्या तुटपुंज्या शेतीत राबून कुटुंबाचे गुजराण करणारे. विनायक हे कुटुंबातील दुसरं मूल होते. आणखीन 2 भाऊ आणि एक बहीण असं मिळून 6 जणांचं हे कुटुंब. 1972च्या दुष्काळात रस्त्याच्या कामावर खडी फोडून, वळणं खोंदून, बरखडा सुकडी खाऊन जगलेलं हे कुटुंब. अशा प्रकारे जन्मापासून जगण्याचा संघर्ष करीत आलेल्या विनायकरावांच्या अंगी विद्रोहाचा गुण ठासून भरलेला. चौथीत गावात शाळेत शिकत असतानाच त्यांनी त्या काळी केलेल्या विद्रोहाने जिल्ह्याचा शिक्षण विभाग हादरला होता. शिक्षकांनी ऐनवेळी खेळाच्या स्पर्धा रद्द केल्याने त्या शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचा निषेध म्हणून विनायकरावांनी गावभर निषेधाचे फलक लावून खळबळ उडवून दिली होती. सातवीची शाळा शिकण्यासाठी पुढे त्यांनी कळंब गाठले, पण घरची परिस्थिती बेताचीच असल्याने ते जेमतेम 2च वर्ष शिक्षण घेऊ शकले. 1 वर्ष घरीच शेतीची कामं केली, मात्र आता त्यांना शिक्षणापासून दूर राहवत नव्हतं, म्हणून त्यांनी जवळच असलेलं नानोली गाव गाठून घरच्यांच्या परस्पर 9वीत प्रवेश घेतला. दररोज 5 किलोमीटर पायी चालून शाळा शिकली. पण इथं त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेत एकाही महापुरुषांची जयंती साजरी केली जात नाही. त्यांच्या मनाने तेथेच बंड केले आणि मुख्याध्यापकांना याचा जाब विचारला, परंतु सर्वांनी टोलवाटोलवी केली. मग विनायकरावांनी ग्रामस्थांना एकत्र करून महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्यास सुरुवात केली. पुढे पुन्हा एक बंडाचा प्रसंग आला. शाळेतील शिक्षकांच्या आपापसातील भांडणामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. विनायकरावांनी सर्व विद्यार्थ्यांना एकत्र करत शाळेवर बहिष्कार टाकला. त्यावेळी पुन्हा एकदा जिल्ह्याचा शिक्षण विभाग चांगलाच हादरून गेला होता. शिक्षणाधिकाऱ्यांनी गावाला भेट देत शिक्षकांना समजावून सांगितलं आणि शिक्षण सुरळीत सुरू झालं. 10वीला गणित आणि इंग्रजीत आपण पास होणार नाहीत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी बाहेरगावी कोचिंग लावण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या त्या निर्णयामुळे त्यांना 10वीत 52% मार्क मिळाले. त्यावेळी गावात फक्त दोघंच पास झाले होते, त्यात विनायकरावांचा देखील नंबर लागला होता.
पुढे 11वीला बीडच्या KSK महाविद्यालयात प्रवेश घेतला. याच काळात जनार्दनजी तुपे यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी संघटना कार्यरत होती. त्या काळात शेतकऱ्यांचा आसूड या महात्मा फुलेंच्या ग्रंथाला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल कार्यक्रम घेण्यात आला. ह्याच कार्यक्रमापासून मेटे चळवळीशी जोडले गेले. एकदा घरमालक आणि भाड्याने राहणारे विद्यार्थी यांच्यामध्ये वाद झाला. त्यावेळी बीडमधील सर्व भाडेकरूंनी सुनील धांडे यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केलं. त्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घेऊन भाडेकरू विद्यार्थ्यांना सवलत मिळवून दिली होती. दरम्यानच्या काळात मेटे यांच्या बहिणीच्या लग्नासाठी घरची सर्व जमीन विकावी लागली. त्यामुळे आता कामधंद्याशिवाय आपली गुजराण कशी होणार म्हणून विनायकरावांनी मुंबई गाठली. येथे चेंबूरमध्ये मामांकडे राहत RCF या कंपनीत शिपाई म्हणून नोकरी पत्करली. मात्र काहीच महिन्यात कामगारांनी पुकारलेल्या संपामुळे कंपनी बंद पडली. विनायकरावांनी पुन्हा दुसरी नोकरी शोधली. यावेळी त्यांनी भेंडी बाजारमध्ये अक्षरशः एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम केलं. दररोज 5 रुपये आणि वरतून टीप म्हणून मिळणारे काही पैसे असा पगार ठरला. हे काम अतिशय कठीण, पण त्याशिवाय गत्यंतर नव्हतं. लोकांचा वेटरकडे बघण्याचा तुच्छ दृष्टिकोन पाहून विनायकरावांनी ही नोकरी सोडून बाजूच्या चप्पल बुटाच्या दुकानात काम केलं. मात्र इथंही त्यांचं मन रमत नसल्यानं त्यांनी भिवंडीला जाण्याचा निर्णय घेतला, कारण तिकडे मराठवाड्यातील बरीचशी मंडळी राहत असल्याचं त्यांना समजलं होतं. या ठिकाणी आल्यानंतर ते एका कापड मिलमध्ये शिपाई म्हणून नोकरीस लागले. काहीतरी नवीन करण्याचा गुण जन्मताच अंगी असल्यानं त्यांनी या मिलमध्ये हातमाग यंत्र शिकून पॅन्टचं कापड बनवायला घेतलं. पण इथंही कामगारांनी संप केल्यानं ही मिल सुद्धा बंद पडली. पुन्हा नोकरीचा शोध सुरू झाला. त्याकाळी मुंबईमधील बऱ्याच कापड मिल बंद पडल्या. बेकारीची लाट निर्माण झाली. इतक्यात कोणीतरी सांगितलं की भाजी विकून खूप पैसे मिळतात. त्या क्षणी त्यांनी एक टोपली विकत घेतली आणि तिथून पहाटे ट्रकद्वारे ठाणे गाठलं. तिथून एका रेल्वेनं भायखळा गाठून भाजी विकत घेऊन परत बसनं भिवंडीला पोहोचले. या ठिकाणी गल्लोगल्ली फिरून डोक्यावर टोपली घेत भाजी घ्या भाजी घ्या असं ओरडून त्यांनी भाजी विकली. आपण इतकी मेहनत करूनही लोक भाव पाडून मागतात या प्रकारानं त्यांना प्रचंड चीड आली. स्वतःच्या दारिद्र्याची कीव यायला लागली. डोळ्यात अश्रू दाटून आले. पण आता कोणासमोर रडलो तर दुबळेपणाचं लक्षण होईल म्हणून त्यांनी एकट्यानंच दूर एका झाडाखाली जात डोळ्यात साठलेल्या अश्रूंना मोकळी वाट करून दिली. भाजी विकण्याचे काम 4 ते 5 महिने केल्यानंतर त्यांनी हाही व्यवसाय बंद करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे मोठे बंधू त्र्यंबकराव त्याकाळी मुंबईतच पेंटरचं काम करत होते. मग विनायकरावांनी त्यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी त्यांनी मुंबईत अनेक इमारतींना रंग देण्याचं काम केलं. त्या काळात ते चेंबूरमधील ईस्टर्न हायवे म्हणजेच ठाणे रोड येथे झोपडी करून राहत होते. त्यावेळी पावसाने तिथं चिखल व्हायचा, तेव्हा झोपडीला लावायची फळी अंथरून ते त्यावर झोपायचे. प्रचंड त्रास, अनंत अडचणी, पण कधीच कामावरचा विश्वास ढळू दिला नाही. ह्याच काळात त्यांच्या बंधूंना मुलुंडमध्ये एका इमारतीच्या कामावर सुपरवायझर म्हणून नोकरी मिळाली. मग विनायकरावांनी त्यांच्या मागे जात तेथील मिस्त्रींच्या हाताखाली काम करीत 6 ते 7 मजले चढून वाळू आणि सिमेंट टाकण्याचं काम केलं. या कामात त्यांना प्रचंड शारीरिक त्रास झाला, पण केवळ राहण्याची सोय आहे म्हणून त्यांनी 7-8 महिने हा त्रास सहन केला.
हळूहळू त्यांनी सुपरवायझरचं काम शिकून घेतलं. मोठे बंधू गावी गेल्यानंतर त्यांना तिथेच सुपरवायझरचं काम मिळालं. या काळात अनेक मोठ्या बिल्डरांच्या ओळखी झाल्या. या ओळखीचा फायदा उचलून त्यांनी रंगकाम करण्याचे ठेके मिळवले. यातून आरे कॉलनी, जे जे हॉस्पिटल, आमदार निवास या इमारतींना रंग देण्याची कामे त्यांनी स्वतः केली आहेत. दरम्यानच्या काळात आर्थिक परिस्थिती किती घसरली तरी त्यांनी मराठा महासंघाशी असलेलं आपलं नातं हे कधीच तोडलं नाही. उलट त्यांनी मराठा महासंघाच्या गिरगाव येथील कार्यालयात राहून संघटनेचं काम केलं. त्यातूनच मग संघटनेची व्याप्ती वाढवत नेली. 1990 साली विधानसभा निवडणुका लागल्यानंतर त्यांनी चौसाळा येथून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. मात्र वय कमी असल्यानं त्या जागी दुसऱ्या एकाला उमेदवारी देण्यात आली. मात्र त्यावेळी त्या उमेदवारानं महासंघाच्या परस्परच निवडणुकीतील फॉर्म माघारी घेऊन संघटनेची फसवणूक केली. त्यावेळी विनायकराव मेटेंना प्रचंड राग आला. पुढे 90 ते 95च्या काळात रंगकामाची ठेकेदारी व्यवस्थित झाल्यानं अपेक्षित पैसा मिळू लागला. त्यातून त्यांनी कल्याणमध्ये मोहननगर येथे भाड्याने खोली घेऊन आपलं बस्तान बसवलं होतं. 1995च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांची मराठा महासंघाच्या सरचिटणीसपदी निवड झाली. या काळात त्यांनी राज्यभरातील दलित नेत्यांसोबत चर्चा करून मराठा आणि दलित यांच्यातील दरी कमी केली. त्यावेळी त्यांच्यावर प्रचंड टीका झाली, संघटनेतून विरोध झाला, पण त्यांनी हे काम सोडलं नाही. पुढे 1995च्या निवडणुकीत त्यांनी तत्कालीन विरोधी पक्षनेते गोपीनाथराव मुंडे यांची भेट घेऊन युतीला पाठिंबा दिला. त्यांच्या या निर्णयामुळे मराठा संघटनेत उभी फूट पडली. राज्यात सेना भाजपची सत्ता आल्यानंतर 1996 मध्ये वयाच्या 30व्या वर्षी विनायकराव मेटे राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून विधान परिषदेवर गेले. राजेगावचा दुष्काळी कामावरील मजूर, शिपाई, वेटर, भाजी विक्रेता, गवंडी काम करणारा मजूर, सुपरवायझर आणि ठेकेदार ते मराठा महासंघाचा सक्रिय कार्यकर्ता चक्क आमदार झाला होता. आमदार झाले म्हणून मेटेंनी जनतेशी आणि कार्यकर्त्यांशी असलेली नाळ कधीच तुटू दिली नाही. उलट पुढे अनेक प्रसंगावर त्यांनी आंदोलने उभी केली, लढा उभारला. मराठा आरक्षण, मुस्लिम आरक्षण, मुंबईत अरबी समुद्रात उभे राहणारे शिवछत्रपतींचे स्मारक, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ ही सगळी देण आमदार विनायकराव मेटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचीच. आजच्या राजकीय परिस्थितीत कोणी किती आणि काहीही म्हटलं तरी या संपूर्ण कामातील मेटेंचं योगदान कुणालाच विसरता येणार नाही. हयात होते तोपर्यंत त्यांनी मुंबई, पुणे येथे स्पर्धा परीक्षा आणि इतर शिक्षणासाठी येणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना मदतीचा हात देत स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत केली. त्यांनी 5 वेळा विधान परिषदेत पाऊल टाकलं. 2014 मध्ये ते पहिल्यांदाच विधानसभेत नशीब आजमावणार होते, परंतु अवघ्या काही मतांनी त्यांचा पराभव झाला. या पराभवानंतरही त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेवर संधी दिली. जुलै 2022 पर्यंत ते विधान परिषदेचे सदस्य राहिले. उद्धव ठाकरे, गोपीनाथराव मुंडे, विलासराव देशमुख, RR Patil, Ajit Pawar या नेत्यांशी त्यांचा खास ऋणानुबंध राहिला.
हेच समाजकारण सुरू असताना अचानक ती दुर्दैवी पहाट उगवली. 13 ऑगस्ट रोजी विनायकराव मेटे बीड जिल्ह्यातील विविध गावात दौरा करत होते. त्याचवेळी त्यांना फोन आला आणि कळवण्यात आलं की मराठा आरक्षण प्रश्नावर मुख्यमंत्र्यांनी एक बैठक मुंबईत ठेवली आहे आणि तुम्हाला तातडीनं मंत्रालयात यायचंय. हा निरोप मिळताच मेटे यांनी आपला बीड दौरा गुंडाळला आणि ते थेट मुंबईच्या दिशेनं निघाले. 14 ऑगस्टचा दिवस सुरूच झाला होता. मुंबईत त्यांच्या घरी पोहोचण्यासाठी त्यांना केवळ पाऊण तासाची अवधी राहिली होती. पण वाशीजवळील भाटण बोगद्याजवळ त्यांच्या गाडीने रॉंग साईड असलेल्या एका ट्रकला जोराचा धक्का दिला. त्यावेळी सकाळचे 5:30 वाजले होते. या धक्क्याने गाडीत मागच्या सीटवर झोपलेले मेटे यांच्या डोक्याला मार लागला. त्यांच्या एका अंगरक्षकाला देखील ट्रकचा फटकारा बसला होता. चालकानं गाडी बाजूला घेत मेटे साहेबांच्या जवळ आला. साहेब काहीच बोलत नसल्याचं पाहून त्यानं येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना हात दिला, पण पहाटेची वेळ असल्यानं कुणीच गाडी थांबवत नव्हतं. काही वेळात जवळच असलेल्या MGM हॉस्पिटलमधून ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाली. मेटे साहेबांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं. ही बातमी राज्यभर वाऱ्यासारखी पसरली. संपूर्ण मराठा समाज, बीड जिल्हा मोठ्या शोकसागरात बुडाला. राजेगावच्या मातीत जन्मलेला एक सामान्य मुलगा आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर संघर्षाची नव्यानं व्याख्या लिहिणारा योद्धा विनायकराव मेटे हे केवळ नेता नव्हते, ते स्वप्नांना आकार देणारे, समाजाला दिशा देणारे आणि अन्यायाविरुद्ध उभा राहण्याचं बळ देणारे व्यक्तिमत्व होतं. त्यांनी शिकवलं, पद, पैसा, सत्ता या सगळ्या गोष्टी तात्पुरत्या असतात, पण लोकांच्या मनात निर्माण केलेला विश्वास आणि समाजासाठी केलेलं काम कायमचंच अमर असतं. आज आपण कदाचित त्यांच्या पाऊलखुणांवर चालू शकणार नाही, पण त्यांच्या विचारांच्या, त्यांच्या लढ्याच्या ज्योतीतून आपण आपल्या मार्गाचा प्रकाश नक्कीच निर्माण करू शकतो. कारण समाज बदलतो, काळ बदलतो, पण संघर्षाची आणि माणुसकीची भाषा कधीच बदलत नाही. स्वर्गीय विनायकराव मेटे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.